तर नमस्कार मित्रांनो, चाललो जरा भैयाकडं. चांप पण वरच आहे, रात्री वरच आला होता त्याची मम्मी आणि तो. तर आलोय, जरा सामान पण घेतलाय. काय माहित चांप काय करता काय. श्याम, काय रे? मम्मा किधर है? तर नमस्कार मित्रांनो, मी आहे मानव देवकर आणि मी महाराष्ट्र भाऊ चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक आणि सकाळी सकाळी स्वागत आहे. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आलोय आता चांपकडे आलोय. चांप वरच होता रात्री आणि बरेच दिवसांनी आहे ना व्हिडिओ बनवत आहे आणि इतके दिवस व्हिडिओ नव्हता बनवला आणि आत्ता बनवत आहे, कारण वेळ नव्हता भेटला म्हणून नाही बनवलं. तर चांप जेवत नाही म्हणून असं चारवत आहे त्याला. ए गाडवे, ए खा ना. जेवला का काय? काहीच नाही का? अंडूच खाते त्यात. सर हट. तर का नाही गडबडीत माझा फोन पडलाय, तरी चालतं विचारा. <laughs> चाललोय आता भैयाला, काहीतरी दिनेशनं बोलवलं आहे, काहीतरी खाली काम आहे म्हणून त्याच्यासाठी चाललंय आता खाली. झालाय ऊन पण झालाय जास्तच. तू हा दिनेश आणि मी चालले खाली, काहीतरी काम आहे म्हणतो दिनेश सोबत. तर ते आज आपल्या परीचा आहे ना जावळ काढाय. तुम्हाला जावळ माहिती असेल, जावळ म्हणजे केस कापायचं, फर्स्ट टाइम केस कापतोच ना, ते कापायचं आहे. त्यामुळे आम्ही चालले आता खाली, काहीतरी आणायचं वाटतं त्याचं. हा ना चिमू, चिमू मेकअप भारी केली आहेस, मेकअप भारी केली आहेस, मम्मीने केली आहे का? होय. तर आता मी चालले, दिनेश येतोय गाडी घेऊन. माझ्या गाडीचा जरा प्रॉब्लेम आला आहे, माझ्या गाडी ना थोडंसं पिकअप घेत नाही. पिकअप यासाठी घेत नाही की तिचा काहीतरी फ्युल फिल्टर खराब झाला आहे म्हणते. फ्युल फिल्टर खराब झाला, ते चेंज करणार आहे आता. ते पण करायचं आहे मला ते, त्यासाठी मी पण जाणार आहे खाली. आज थोडासा कार्यक्रम आहे आमच्या पण इथं, त्यामुळे जरा काय काय चाललंय आणायला. चला दाखवतो. हा ना चिमू, चिमू तिथे काय करतेस? हा कुणाचा रिक्षा? चिमू बनली आहे रिक्षावाली आणि मी त्यातला पॅसेंजर बनले. चिमू घे चल, कुठं जायचं आहे? ए काहीतरी करून ठेवशील नाही तर मला नेशील नाही तर खड्ड्यात. कुठं जायचं चिमू आपल्याला? हा
खाली खाली
खाली जायचं आहे ना? मग घे ना रिक्षा, पप्पाला बोलव की. थांब येते तिकडं, थांब लगेच नको जाऊ. बाई बाहेर एवढा ऊन आहे का नाही, असा उन्हाळा सुरू झालाय, म्हणजे ऑलमोस्ट झालाय उन्हाळा चालू, कारण की ऊन पण भरपूर लागते आणि आत्ता जे आणि फेब्रुवारी महिना चालू आहे, त्यामुळे काय ऊन म्हणजे झालाय उन्हाळा चालू. हा ना चिमू, ऊन लागते ना. त्यात मी काळा जॅकेट घातला आणि काळा जॅकेट घातल्या त्यामुळे अजून जास्त ऊन लागते. काय झालं, येतेत ना पप्पा? गॉगल डोक्याला डोळ्याला लावायचं का डोक्याला लावायचं जाते? अगं थांब ना बाळा. काय झालं, गाडी चालू होत नाही का? हवाची आहे ना, पंक्चर झाली वाटते, बमला तिच्या आहे. नाही पंक्चर नाही येते. आणि चिमू आम्ही बसले आता, चिमू आणि मी रिक्षात पप्पाची वाट बघत. पप्पाला गाडी चालू होते का नाही, जावं लागणार आहे वाटतं मला. फायनली गाडी चालू झाली दिनेशला. आणि आता आम्ही काय झाले, हवा नाही काय कुठं? मग तसंच यायचं ना.
इकडं आल्यावर बघितलं.
थांब चिमू, चिमू थांब, चिमू तिथे येते तू या मग, या आम्ही इथं खाली थांबतो, येतो इकडं. चिमू तिथे येते, इथे ये ना येडा बाई, इकडे ये ना. तर आम्हाला पण आज आहे ना सुट्टी आहे आणि सुट्टी असल्यामुळे आम्ही पूजा केली का?
सुट्टी असल्यामुळे आपल्याला पूजा केली आम्ही ना. हा.
केस कधी कापायचे?
आ?
केस कधी कापायचे चिमूच्या परीचे?
दुपारी.
दुपारी का? पप्पाला काय झालं आता? कुठे गेले पप्पा तुझे? कुठे चालले ती? हा
गेले गेले.
तिथं पण ते हवा नाही काही. चल आपण चालत जायचं काय? पुढं चालत जायचं का?
चला पप्पाच्या मागं चला.
चल मग, चल चला. इथं हवावाला नाही वाटते, तर आम्ही चाललोय आता पुढच्या स्टेशनला. चिमू हळू चल, हळू चल, पळू नकोस. तर मी आणि परी चिमू चालले चालत. दमानी चल, पडशील.
कारण की तिथं हवा मारायचं दुकान बंद होतं. मग आता पुढं चाललोय आम्ही. हळू चल बाळा, हळू चल, पडायचीस. शिमो पडणारच नाही एवढं काय घाबरलेस का? उतरायचं का? तर थांबलाय आम्ही इथं पैसे काढण्यासाठी. उतर की चिमू, उतर की येडा बाई. चिमू दे काय करले? लाल कलर भारी आहे. लाल कलर तर माझा फेवरेट आहे चिमू दे. लाल नाही आहे पण ही लाल लाल आहे का? नाही
नाही, ब्लू आहे, ब्लू.
काय
लाल.
लाल सारखंच वाटतं. लाल कलर आहे ना माझा फेवरेट आहे चिमू, माहित आहे ना तुला?
लालच आहे ते. माझा लाल आहे आणि तुमचा काय ब्लॅक आहे, ब्लॅक.
हा ब्लॅक. बिर्याणी केल्या होय तुम्ही?
पोळ्या केल्या.
पोळ्या केल्या ते का?
हा. परीची जावा काढणार होती ना.
जावळ काढणार आहे. जावळाला बोकड कापतात माहित आहे ना तुला? हा चिमू,
जावा काढायचा आहे.
तेच म्हणतो जावळाला बोकड कापतात. पडले वाटाले. पडले का? कोण पडले? अरे कोणीतरी पडले वाटले. तर आज आहे ना पिरंगुटचा बाजार आहे, त्यामुळे ना गर्दी बघा किती आहे. लय गर्दी असते रविवारची. हो महिला पोलीस बॉम्बला गाडीत चालू होणार झाली. <laughs> नका बाबा व्हिडिओ घ्यायला. <laughs> तर पूजेसाठी फुलं लागणार होते, त्यामुळे ना फुलं घेत आहेत दिनेश ते, आणि ते फुलं घ्यायला पण आले आम्ही इथं. आणि काही सामान पण घ्यायचं वाटते बाजारची, तर ते पण घ्यायला आले. काय म्हणते तू, मग काय करलेस? गप बस ना. हे फुलं कसे आहेत रे? होय फुलं
120 रुपये किलो.
120 रुपये किलो आहेत ना? मग काय 80 रुपये पावशेर कोण म्हणले तुम्हाला? हा
मला 80 रुपये पावशेर म्हणले.
<laughs> 120 रुपये म्हणले ना. चिमू काय उद्योग कर शिवाय गप बसणार नाही. काय करतो ते तिथं? काहीतरी उद्योग करणार आहे त्यानं, पाडणार आहे काहीतरी. <laughs> सहज <laughs> म्हणलं का तुम्हाला चिमू काहीतरी उद्योग करणार म्हणून. हे बघा फुलं कशी नास केली आहे. आणि हे बघा येडी गप्प येड आहे. तुझे पप्पा काही खाऊ घालणार आहेत का नाही?
कुणाला?
बर्गर, पिझ्झा, ज्यूस वगैरे पाजवणार आहेत का नाही? हा, पाजवणार आहेत का? मन पप्पाला, पप्पा ज्यूस पाजवा म्हण. माझं नाव नका सांगू. हा काय <laughs> हे उठ येडे. फूल गुलाब का. चिमू बघा कशी येड्यासारखी करायला. त्या मुली आहेत ना गुलाबाचं फूल घेण्यासाठी आहे ना, कसे इकडे तिकडे बघायला आहेत बरं का. <laughs> गपकने घेऊन बाजूला होणार म्हणजे. ए येडे, लाज आलेत फुल घ्यायला गुलाबाचा. <laughs> काय माहित कोणाला प्रपोज करणार आहेत काय माहित. <laughs> वेळ झाला बरं का, दिनेश येतो येतो म्हणून तिकडेच गेला दिनेश, आलाच नाही अजून. भरपूर वेळ झाला इथंच थांबले आम्ही. तुम्हाला हे पोरगी गुणांनी नाही बसत, बघितलं काही किती फुलं नाश केली आहे. शिमो अगं बाई ये. चालत चालत आम्हीच पुढं आलो, पण चिमूचे डॅड काय अजून आले नाहीत. चिमू कुठं आहेत पप्पा? हा,
फुलाच्या तिथं.
आम्हीच आलो इथं पत्रवाळ्या घ्यायला, पण चिमूचे पप्पा काय आले नाही. ये मेरे हाथ में दे दिए, पहले से मुझे अच्छा नहीं लगता ये हाथ में लेके घूमना. <laughs> ते दिनेशने दिलाय. तर आम्ही आलो इथं पत्र घ्यायला, इथं पत्रवाळ्या वगैरे घ्यायला. चिमू परत इथं काय उद्योग नको करू हा, काय ठेव वरती. मी पण असं आलोय की असा भैयागत लुक करून आलोय, हे बघा कोटबीट घालून भयकांड वाटत आहे भयकांड. चिमू ना आपण घेतोय कुठं आणि हे कुठं फिरते बघा. चिमू चिमू आपल्याला उद्योग केल्याशिवाय जमत नाही का? चिमू चल. तर आमचं सामान घेऊन वगैरे झालंय, आम्ही चाललोय आता घरी. चिमू तुझं काहीच काम नव्हतं बरं का यायचं काय? चॅम्प्याला खायला तर घेतला असतं खाली. शाळेला जेवला का नाही काय माहित. हा एक तर असं ऊन, सगळी एनर्जी डाऊन झाली खालून येऊन.
चला घरी.
कुठं होता काल साप? इथं काय चिमू?
ओय बाबाला.
अरे बापू, क्या बताएगा तू? क्या बताएगा तू?
गेले.
येडा है क्या रे तू?
नाही तुम्ही.
तू पागल है क्या? तर आमची चिमू दिदी रेडी झाली आहे केस कापायला. ए, इकडे बघ येडा बाई. चिमू, हे असं हार घालून केस काढतात काय माहिती? अरे, मला पाणी आणतो तू, पाणी तूच पिऊन येवलेला आहेस. क्या गुंडा बनेगा रे तू? और इतना इतना पाणी है, कितना एक घोटभर भी नहीं है.
घेऊ
काय झालं, हार काढले काय? चिमूचे, सॉरी, परीचे केस कापायचं ठरलं होतं आत्ता. तर आता ते म्हणते की सगळे लेडीज वगैरे येऊ दे, मग तवाच काप. म्हणलं आत्ता नाही कापायचं, म्हणून मी आता खाली चालले, घरी चालले जरासं, मला पण काम आहे. त्यामुळे ना मी पण चालले आता घरी. म्हणलं होऊ द्या यांचं निवांत, आपण निवांत येऊ, 3-4 वाजेपर्यंत येऊ. तर आलो होतो परीची जावळ काढायला वगैरे रेडी होऊन. परीची जावळ काढलेत मी. आता काय काढले तर काढले. मग आता चालले मामीला सोडायला, आम्ही कामाला चालले. तर मामीची वाट बघत थांबले, मामी काय आल्या नाहीत. काय करतात काय माहीत बरं का, मामी आल्या वाटतं. तर मामीला सोडले कामावरती आणि कामावर सोडून आहे ना, तर आपल्या गाडीतलं पेट्रोल संपलं होतं, म्हणून पेट्रोल पण टाकायला आलं आता इथं वर बुगावमध्ये. तर आता चाललोय घरी. आणि तुम्हाला एक सांगायचं होतं एक की आपण जो जावळाचं म्हणजे जावळ म्हणजेच केस कापायचा व्हिडिओ होता ना, म्हणजे केस कापायचं होतं ना की परीचं, की ती तिचं कापून झाले म्हणतात, कारण की ते त्यांना गडबड होते, त्यामुळे कापलेत म्हणतात ते. आता जाऊ नंतर आपण तर ते तुम्हाला दाखवणार होतं, पण जाऊ दे आता बघू. कापलेत म्हणजे त्यांना पण गडबड होती आणि काही उपवास वगैरे होते त्यांचे, त्यामुळे त्यांना काही असल्यामुळे ते कापलेत म्हणते. तर भूक तर एवढी जोरात लागली की नाही, लय लय घाण भूक लागली. सकाळी भात खाल्लाय फक्त. आता जाणार जेवण करणार आणि चला जाऊ. तरी परी कशी दिसते बघू, तरी ते दाखवतो तुम्हाला परी कशी दिसते का नाही. तिचे केस काढलेत म्हणतात, ह्यांना काय गावी पडली होती काय माहीत, काय कळणार राव. दाखवला असतो मी तुम्हाला केस कापता वेळेसचा व्हिडिओ, पण जाऊ दे आता. चला, आपण आपल्या गाडीचा आहे ना हवा चेक करत आहे. बघू, लय दिवस झाला हवा वगैरे काही मारलं नव्हतं. चेक करत आहे.
टाकून झाला. पडलेली गाडी अशी दिसायला, मार्ग दिसायला लागते ना ते. जाऊ दे. चला तर मित्रांनो, मी तुम्हाला ना पिरंगुट गावचा व्ह्यू दाखवतो. बघा कसला खतरनाक दिसतोय. हा, हे बघा, याला अंधार पडला की रे. हे बघा, दिसत नाही वाटत, वर सूर्यामुळे दिसत नाही, नाहीतर लय भारी दिसते बरं का इथून टेकडीवरून वर.
तर घरी आलं आणि मला असली भूक लागली होती, मी लगेच पोहे बनवून खात आता. लय घाण भूक लागली होती मला. छान केलेत पोहे, या तुम्ही पण खायला. तर आता मी चालले वर, वर चला आता जेवायला बोलवले, तर आता मी चालले जेवायला. पाणी थोडंसं माझ्या घरी पण सुटलं म्हणून मी थांबलो होतो. आता चालले मी वर. तर तुम्हाला परी दाखवतो कशी आहे परी, आणि परीचे केस ती दाखवतो कशी आहे, कशी दिसत कशी आहे ती. तर चला, परीचे केस कापले आणि आत्ता झाले, आत्ता झालं जेवायला आले पोयनीच्या इथं. चिमू माझ्या फुलांनी स्वागत करते, हे बघा पायावर फुलं टाकते. असं डुप्लिकेट हसू नका माझ्या पुढं, तुमचा लय राग आलाय मला, कळलं का? दिसना बी झाले तुम्ही.
रिअल वाला हसू का?
रिअलवाला हसा, रिअलवाला. 4 वाजता आले मी, 4 वाजता याल
कुठं?
वर आलो तुम्ही 4 वाजता मी.
घरी आलतो मग इकडे यायचं ना दाजी.
मग सगळे झाले म्हणले मामी, मग मी परत मला माझा मूड साफ झाला, म्हणलं जाऊ दे. मग काय
काय ना म्हणजे सगळं झालं.
पोरू केस काढले तुझं, कसं वाटतंय आता? हलका हलका वाटतंय का?
आई खाली पडलेले कापलेले केस दाजी तिने डोक्याला लावून घेतले.
का फुलं वाटोळा करले तर मग असं एवढं का स्वागत करलेस तू? काहीच का?
याला स्वागत करतात, याला स्वागत करतात.
हा, फुलांनीच स्वागत आहे चिमूचं आज.
याला.
टकलू टकलू नाही दीदी हो.
आता मारू लागला पाप.
इकडे इकडे परी, परी इकडे, परीला आण इकडे,
हे का घेऊन आला भैया बाई लेकराला सकाळी असं मारला डेंजर मारत भैया त्याला
परू इकडे ये ना, परी इकडे ये ना टकले, तिला बसव ना तिथं.
अर्ध्या वाटा तिथं त्या दुकानात यायचं.
व्हिडिओ काढायचं म्हणलं की उचलून घेऊन गेली. तर आमची पोरं अशी दिसत आहे बघा, बघा क्यूट क्यूट दिसत आहे आता केस काढल्यामुळे. आणि वा आता झालं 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 रडणं. हा घे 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 घे, हे इकडे बघा, खो खो. चांगली दिसते का जरा? घ्यायला घ्या, रडाली.
काय? हो, येस.
तर मित्रांनो, अशा प्रकारे होता आजचा ब्लॉग. कारण मी भरपूर दिवस झालं बनवलं नाही, कारण याचा कारण म्हणजे मला वेळच भेटत नव्हता. वेळ ह्यासाठी भेटत नव्हता की म्हणजे कामामुळे मला वेळ भेटत नव्हता, म्हणून मी व्हिडिओ पण बनवलं नाही. तर चला, घ्या काळजी. तर व्हिडिओ आवडल्यास तुम्हाला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला, tata, bye bye, take care, good night, bye.